डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. केडगावच्या उदयनराजेनगर या ठिकाणी श्री विश्वेश्वर महादेव मंदिराच्या सभामंडप कामाचं भूमिपूजन गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर झालंय. या कामाचा शुभारंभ थोर देणगीदार अंजाबापू सातपुते यांच्या हस्ते नारळ वाढवून केला गेला. विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली अनेक वर्षांपासून इथं अनेक धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. परिसरातील भाविक दर्शनासाठी मोठी गर्दीही करतात. इथं महादेव मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर तसेच मारुतीरायाचं मंदिर असल्यामुळं दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते. त्या अनुषंगानं ज्येष्ठ नेते भानुदास कोतकर, माजी महापौर संदीप कोतकर यांच्या प्रेरणेतून विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश सातपुते यांच्या संकल्पनेतून आणि लोकवर्गणीतून सभामंडप कामाचा शुभारंभ झालाय. यावेळी प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून काही महिन्यातच भाविकांसाठी सभामंडप पूर्णपणे तयार असेल. वीस बाय तीस फुटाचा हा वीस बाय तीस फुटांचा हा सभामंडप असणार आहे. त्यासाठी वीस ते एकवीस लाख रुपयांचा खर्च येणार आहे. तेव्हा परिसरातील भाविकांनी सभामंडप कामाला सढळ हाताने मदत करावी असं आवाहन विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं केलं गेलं आहे.
उद्घाटन प्रसंगी अंजाबापू सातपुते यांनी एक लाख रुपये वर्गणी जमा केलेली आहे. हो.
आज या ठिकाणी अ, गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर, अ, मराठी नवीन वर्षाच्या मुहूर्तावर अ, आज या ठिकाणी विश्वेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने इथं सभा मंडपाचं, आपल्या मंदिरासाठी सभा मंडपाचं काम सुरू केलं आहे. तर अ, आजचं जे सभा मंडपाचं भूमिपूजन आहे ते माननीय अंजाबापू सातपुते यांच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे आणि मंडळाचे अध्यक्ष गणेश सातपुते यांच्या हस्ते पण या भूमिपूजनाचं काम झालं. तसेच इथले सर्व मान्यवर लोक या ठिकाणी उपस्थित होते आणि लवकरात लवकर आता हे सभा मंडप आमचं अ, तयार होईल आणि अ, लोकांच्या सेवेसाठी आणि मंदिरासाठी हे उपयोगी पडेल.
या कार्यक्रमाला थोर देणगीदार गुलाबराव पवार, कैलास बुकन, मच्छिंद्र भांबरे, विशाल सोनटक्के, नितीन आजबे, योगेश डोंगरे, सूरजमल डोंगरे, मयूर भोसले, संजय निंबाळकर, गजेंद्र चोपडे, ठेकेदार सचिन शिंगाडे, बाबू गीते, राहुल डोंगरे, रवींद्र भगत यांसह ग्रामस्थ आणि विश्वेश्वर सेवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.